मी तेव्हा तरी गाड्या मारायचं, ते माणूस उदबत्त्या विकायला लागले, कसं टर्र करून गेला बघ पोरग. हा कलंकी कुठला. ए राहू सोड बा, पडू दे, मी देतो सोड पैसे. हे जर उचले नाही, लोक लय बाद आहे सोड. लोक दिसल्याला थांबलेलं बघत नाही काय नाही, तर राट राट रा गाड्या मारतायसा. हा अद्दू माणूस आहे. हे धर बा, हे धर, हे धर, मी देतो पैसे. धर धर धरे धरे अव्वा. धर ते घाल, थांब, तिच्यात घाल बा. आ कसल्या गाड्या मारतात का काय, जगाच्या वेगळ्याच गाड्या मारतात बाई. छी, लोक आहे का काय आहे? तर मी देते बाळा तुला पैसे. हा धरे तर तुझं होते की धंदा पाणी यश येते बाळा. हा माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी. हा काय टेन्शन घेऊ नको. तुला किती रुपये देऊ?
100 रुपये.
100 रुपये पाहिलं का? देतो देतो बाळा, देतो की. हा चांगलं होतंय. हा माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी. हा.
हा व्हिडिओ कोल्हापुरातल्या शन्नो बेबी नावाच्या तृतीयपंथी व्यक्तीने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला. शन्नो बेबी सदैव आपल्या माध्यमातून गोरगरीब लोकांना मदत करत असते. शन्नो बेबीने राहुल नाव असलेल्या रस्त्यावर उदबत्ती विकणाऱ्या या होतकरू अपंग व्यक्तीला मदत केल्याने तिचे अभिनंदन केले जात आहे. तिच्या या व्हिडिओवर अशा प्रकारे खूप छान कमेंट्स देखील येत आहेत. त्यांच्या कार्याचे कौतुक केले जात आहे. त्यामुळे देवाच्या रूपात धावून आलेल्या या तृतीयपंथी व्यक्तीच्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.